आज खंडणीच्या गुन्ह्यामधील सुनावणी होणार होती आणि जामीन अर्ज वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी न्यायालयामध्ये दाखल सुद्धा केला होता आणि त्यावर खंडणीच्या गुन्ह्यातील सुनावणीवर आज जामीन मिळणार का नाही मिळणार यावर सुनावणी आज होणार होती. परंतु वाल्मिक कराड यांचे वकील यांनी आजारी आहे असं सांगितलं आणि लेखी स्वरूपामध्ये सांगितलं की मी आज हजर राहू शकत नाही. हा झाला आजचा प्राथमिक रिपोर्ट. परंतु गेल्या चाळीस दिवसापासून जे काही तपासामध्ये आपल्याला निष्पन्न झालेलं आहे आणि जे काही आपल्याला वाल्मिक कराड, dhanajay munde यांच्याविषयी जे काही आपल्याला न्यूज ऐकायला पाहायला मिळाल्या त्यामध्ये वाल्मिक कराड यांचा कार्यक्रम ठरलेला आहे हे आपल्याला दिसून येत आहे. आणि कितीही समर्थन केले, कितीही न्याय अन्याय सत्य असत्य या गोष्टी कितीही चर्चेमध्ये आणल्या, जातीपातीचं राजकारण असेल, काहीही असो, यामध्ये जे सत्य आहे ती बाजू समजून घेण्यातच आपलं भलं असेल. कारण सरकारने जी भूमिका घेतलेली आहे त्यामध्ये आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी स्पष्ट हिवाळी अधिवेशन सभागृहामध्ये सांगितलं होतं की कोणालाही वाचवलं जाणार नाही, यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यामध्ये सर्वांना मोका कायद्याअंतर्गत सर्वांना दोषी करार दिला जाईल, मंत्री असो संत्री असो सर्वांना यामध्ये कडक शिक्षेस पात्र ठरवलं जाईल. परंतु आपण इथून मागचा इतिहास पाहिला, जर कोणाला वाचवायचं असेल तर वाचवताही येतं. तुम्ही कितीही समर्थनार्थ आंदोलन करा, मोर्चा करा, आणि कोणाचा कार्यक्रम करायचा ठरला तर तेही आपल्याला माहिती की कितीही आंदोलन मोर्चे केले, कितीही मोर्चे काढले, कितीही रस्त्यावर उतरला तरीही तुमचा कार्यक्रम ठरलेलाच. ते आपण इथून मागच्या इतिहासामध्ये पाहिलेलं आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या प्रकरणामध्ये सुद्धा दिसून येत आहे. वाल्मिक कराड हे खंडणीचा गुन्हा त्यांच्यावरती एकोणतीस तारखेला दाखल व्हायचा सोडून तो पुढे ढकलण्यात आला. नऊ तारखेला, सहा तारखेला प्रकरण झालं हाणामारीचं, नऊ तारखेला निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि अकरा ते बारा तारखेच्या आसपास खंडणीमध्ये वाल्मिक कराड यांचं नाव घेण्यात आलं. आता यामध्ये खंडणीचा निव्वळ खंडणीचा गुन्हा दाखल असताना वाल्मिक कराड हे फरार का राहिले तब्बल वीस दिवस?
हा संशय सर्वांमध्ये निर्माण झाला आणि एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड हे सीआयडी ऑफिसला पुण्यामध्ये स्वतःहून सरेंडर झाले. मग खंडणीचाच गुन्हा होता तर ते फरार का राहिले असा प्रश्न सर्वांना उपस्थित राहिला आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरती सर्वांनी उठाव घेतला. मराठा क्रांती मोर्चामध्ये सुद्धा सर्वांनी एकजुटीने सर्व पक्षीय बैठकींमध्ये सर्व नेते मंडळी पक्ष गृहीत न धरता सर्वांनी एकच मागणी केली, ती म्हणजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा. हो, धनंजय मुंडे यांचा राजीनामा का मागितला? वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्यामुळे आणि ते सर्वांना जग जाहीर माहित आहे की वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेतच, हे सर्वांना माहित आहे. आणि धनंजय मुंडे यांनी सुद्धा स्वतःहून सांगितलं की माझे जरी निकटवर्तीय असले तरी निकटवर्तीय तर आहेतच, पण या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये कोणीही दोषी असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई करा आणि त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, असं धनंजय मुंडे यांनी सुद्धा स्पष्ट स्टेटमेंट दिलेलं आपण पाहिलं होतं. परंतु यामध्ये आता वाल्मिक कराड यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसून येते. अंजली दमानिया पासून सामाजिक कार्यकर्ता महिलापासून ते सर्व नेते मंडळी, आमदार, खासदार सर्वांनीच यामध्ये आक्रमक भूमिका घेतलेली आपण पाहतोय. यामध्ये वाल्मिक कराड खंडणीपुरते आरोपी असताना त्या त्यांच्यावरती काहीतरी ठोस पुरावे सीआयडी एसआयटीच्या हाती लागल्यामुळे त्यांनी न्यायालयामध्ये युक्तिवाद करत असताना सरकारी वकिलांनी एसआयटी मार्फत वाल्मिक कराड यांना मोकोका मकोका लावण्यात आला आणि त्या अंतर्गत खंडणी आणि हत्याकांड ही एकच लिंक आहे असं सिद्ध करण्यासाठी न्यायालयामध्ये त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेले आपण पाहतोय. जर कोणाला जर वाचवायचं असेलच तर चाळीस दिवस लावले नसते असा आपला गैरसमज. चाळीस दिवस झाले तरीही मुख्य आरोपींना चार्जशीट दाखल करून न्यायालयामध्ये शिक्षा सुनावली नाही, यावर संशय घ्यायचं कारण अद्यापही आपल्या समोर नाही. कारण जडामुळापर्यंत जाऊन जे मुख्य सूत्रधार आहेत यामध्ये आरोपी किती आहेत, सर्वांना शिक्षा मिळाली पाहिजे यासाठी पुरेपूर प्रयत्न महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत आणि यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही, यामध्ये कोणालाही वाचवलं जाणार नाही, ही भूमिका आपल्याला त्यांच्या तपास यंत्रणेहून दिसून येते. एकीकडे अंजली दमानिया यांनी स्पष्ट सांगितलं की चोवीस तासामध्ये जर धनंजय मुंडे यांनी राजीनामा नाही दिला तर आम्ही आक्रमक भूमिका घेऊ. अंजली दमानिया यांनी आज स्टेटमेंट दिलेला आपण पाहतोय.
आणि वाल्मिक कराड यांची अमाप संपत्ती पुणे, मुंबई, हडपसर कुठेही जिथे असेल तिथे त्यांची असलेली अमाप संपत्ती, त्यांच्या पत्नींच्या मुलांच्या नावे असलेली संपत्ती, देश विदेशामध्ये संपत्ती आहे का याचा सुद्धा तपास आम्हाला घ्यायचा आहे म्हणून एस I T ने सुद्धा तो रिपोर्ट, तो मुद्दा न्यायालयामध्ये त्यांनी हजर केला आणि हत्याकांडामध्ये आम्हाला चौकशी करायची, वाल्मिक कराड यांचा सहभाग असू शकतो असा संशय व्यक्त करत त्यांनी अर्ज दाखल केला आणि न्यायालयाने एस I टीच्या स्वाधीन वाल्मिक कराड यांना केलं सात दिवसाच्या कोठडीमध्ये. यामध्ये वाल्मिक कराड जर दोषी असतील, त्यांच्याविषयी जर काही ठोस पुरावे सापडलेच तर वाल्मिक कराड यांना सोडलं जाणार नाही, हे ठळक आणि स्पष्ट स्टेटमेंटमध्ये महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अजितदादा, धनंजय मुंडे सर्व नेते मंडळींनी स्पष्ट सांगितलेलं आपण ऐकलेलं आहे. मग यामध्ये कोणीही असो, यामध्ये आका, आकाचा आका जे की सुरेश अण्णा धस यांनी वारंवार उच्चार केला, आका कोण आणि आकाचा आका कोण हे त्यांनी नाव डिक्लेअर केलेलं नाही, त्यामुळे आपणही नाव घेऊ शकत नाही, तो आपल्याला अधिकार नाही. परंतु जे सत्य आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हेच न्यूज चॅनलचं, सोशल मीडियाचं काम असतं. गैरसमज, भ्रम, संभ्रम हा दूर करण्यासाठीच आपली ही न्यूज आहे. यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना कडक शिक्षा ही होणारच आहे. विलंब होण्यामागचं कारण एवढंच की यामध्ये जेवढे आरोपी आहेत तेवढे पकडून त्यांना न्यायालयामध्ये हजर करून त्यांच्यावर कडक शिक्षा करण्यात यावी. यामध्ये कोणीही सुटला नाही पाहिजे म्हणून विलंब होत असताना आपल्याला दिसतोय. कारण नांदूर फाट्यावरील हॉटेल तिरंगा येथे सुद्धा सीआयडी पथक गेलं आणि हॉटेल मालकाची चौकशी केली. या तपास यंत्रणेतून आपल्याला समजून येतं की तपास यंत्रणेमध्ये कोणतीही हायगाय केली जात नाही, कडेकोटपणे तपास यंत्रणा काम करत आहे आणि ज्यांच्याविषयी काही ठोस पुरावे सापडतील त्यांच्यावरती कडक शिक्षा ही होणारच आहे असं दिसून येत आहे. तर यामध्ये वाल्मिक कराड यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसून येत आहे, कारण जिथं तिथं काही ना काहीतरी पुरावे, संपत्ती, त्यांचा मोबाईल नंबर अमेरिकेमध्ये रजिस्टर असलेला पुरावा काल सोशल मीडियावरती सुद्धा आपण पाहिला. पुढे काय होतं ते लवकरच आपल्या समोर निदर्शन असेल. तोपर्यंत एस I टीने, सीआयडीने, न्यायालयाने अजून आरोपी म्हणून कोणालाही सिद्ध केलेलं नाही, त्यामुळे आपण कोण आरोपी आहे हे सिद्ध करू शकत नाही. कारण ज्या वेळेला संपूर्ण पुरावे समोर येतील त्यावेळेला एस I T, न्यायालय, सीआयडी सर्व काही पत्रकार परिषद घेऊन सर्व काही तपशील आपल्या समोर मांडणार आहेतच. तोपर्यंत पूर्ण तपास होईपर्यंत काही पुरावे, काही गुपित गोष्टी झाकूनच ठेवल्या पाहिजेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्रीच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आपण पाहतो. तर यामध्ये पुढील अपडेट्स आपण जशी सूत्रांच्या द्वारे माहिती मिळेल तसं आपण समोर मांडण्याचा प्रयत्न करू. आणि कोणासाठी जोपर्यंत सर्व काही सिद्ध होत नाही, पुरावे सिद्ध होत नाही, तोपर्यंत जीवाची बाजी कोणीही लावू नका आणि सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी फक्त देवाकडे प्रार्थना करा. संतोष अण्णा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण त्याच वेळेस होईल ज्या वेळेला मुख्य आरोपी जे कोणी असतील त्यांना फासावर लटकवलं जाईल. धन्यवाद.